आणि आता बातमी मनसेच्या गोटातून आहे. मनसे नेते avinash jadhav यांनी काल जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. मात्र आज राज ठाकरेंच्या आदेशानंतर avinash jadhav यांनी आज आपला राजीनामा मागे घेतला आहे. त्यामुळे avinash jadhav पुन्हा ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणार आहेत. avinash jadhav यांनी राजीनामा अखेर मागे घेतलेला आहे. पालघर शहराध्यक्ष आणि avinash jadhav यांच्या दरम्यान वाद झाल्याची बातमी येत होती आणि त्यानंतर avinash jadhav यांनी तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा देऊ केला होता. मात्र राज ठाकरेंनी आज आदेश दिल्यानंतर त्यांनी आपला राजीनामा मागे घेतलेला आहे.
काल मी माझ्या ठाणे आणि पालघर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता आणि तो देण्याच्या मागचा माझा उद्देश असं होतं की ठाण्यात मनसे ठाणे पालघरमध्ये एकही आम्ही जागा निवडून आणली नव्हती आणि त्याची नैतिक जबाबदारी माझी आहे, तो म्हणून मी तो राजीनामा दिला होता. माझ्याकडे पक्षात तीन पद आहेत. एक पक्षाचं नेतेपद आहे, दुसरं नाभिक सेनेचं अध्यक्षपद आहे आणि तिसरं जिल्हाध्यक्षपद, अशी तीन पदं होती. सो त्यातल्या एका पदाचा मी राजीनामा दिला होता आणि उर्वरित मी पक्षाचा नेता होतोच, तो मी नेता म्हणून देखील काम करू शकत होतो. परंतु आज सकाळी मला सन्माननीय राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि सन्माननीय साहेबांनी मला पुन्हा आदेश दिलेला आहे की ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्याची जबाबदारी तुझी आहे, तुला जिल्हाध्यक्ष म्हणून तिथे काम करायचं. मी याच्या आधीही सन्माननीय राजसाहेबांच्या प्रत्येक आदेशाचं पालन केलंय, आयुष्यात पुढे देखील सन्माननीय राजसाहेबांच्या सर्व आदेशाचं पालन करणार आहे आणि आज देखील साहेबांनी जो मला आदेश दिला त्याचं मी पालन करणार आहे. सन्माननीय राजसाहेबांनी मला राजीनामा हा वगैरे असं काही नसतं असं साहेबांचं वाक्य होतं. काम करत राहायचं असतं, यश जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. सो मी साहेबांच्या आदेशाचं पूर्ण पालन करून आजपासून पुन्हा ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने वाढवणार.
आणि आता एक ताजी अपडेट समोर येते ती म्हणजे avinash jadhav यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पालघर जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांच्या भावावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी avinash jadhav यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. avinash jadhav यांच्यासह पाच ते सहा अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजकीय वादातून हा हल्ला झाल्याचं हल्ला झाल्याचा आरोप मोरे यांनी केला होता आणि त्यानंतर avinash jadhav यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.